तिलारीनगरमध्ये दत्त जयंती उत्साहात, हजारो भाविकांची उपस्थिती. दत्त मंदिर सभागृहाला सुभाष मंगळवेढेकर यांचं नाव, भावनिक वातावरणात अनावरण.
चंदगड तालुक्यातील तिलारी नगर इथं गुरुवारी श्री गुरुदेव दत्त जयंतीचा पवित्र सोहळा अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. पहाटेच्या काकड आरतीपासून सुरू झालेल्या या दिव्य उत्सवासाठी परिसरातील तसंच आसपासच्या हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री गुरुदेव दत्त या जयघोषाने संपूर्ण गाव दत्तमय झालं होतं. यंदाच्या उत्सवात मंदिर परिसरात करण्यात आलेली आकर्षक फुल सजावट, दीपमाळ आणि देखणे मखर भाविकांच्या विशेष आकर्षणाचा विषय ठरले. परिसरात दिवसभर सेल्फी पॉईंटसारखी लगबग आणि उत्साह पाहायला मिळाला. दरवर्षी पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यात मोलाचा वाटा उचलणाऱ्या कैलासवासी सुभाष रामचंद्र मंगळवेढेकर यांच्या सेवाभावाचा गौरव करण्यासाठी यावर्षी दत्त मंदिर सभागृहास त्यांचं नाव देण्यात आलं. या नामकरण आणि अनावरण सोहळ्यात सोमनाथ सटू दळवी आणि संजना दळवी यांनी सहभाग घेतला. अनावरणावेळी टाळ चिपळ्यांच्या गजरात भाविकांनी श्री दत्तचा जयघोष करत श्रद्धांजली अर्पण केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तगणांच्या रांगा लागल्या होत्या. महिलांच्या भजनी मंडळांचे अभंग, दत्त भक्तांचे गजर, भव्य पालखी मिरवणूक, धुपारती, नामस्मरण या सर्व धार्मिक उपक्रमांनी वातावरण अधिक पवित्र झालं. दिवसभर भाविकांनी उत्साहात सहभाग नोंदवला. परिसरातून आलेल्या हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्त जयंती उत्सव समिती आणि स्थानिक तरुण कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट शिस्त आणि व्यवस्थापन दाखवत भाविकांची सेवा बजावली. संध्याकाळपर्यंत झालेल्या आरत्या, सत्संग आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी तिलारीनगर अक्षरशः दत्तमय झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.